Nashik जिल्ह्यातील येवला येथे एक दुःखद घटना समोर आली आहे. पैठणीचे कारागीर कैलासवासी मुकुंद पांडुरंग सदावर्ते यांचं अल्पशा आजाराने सकाळी निधन झालं. ही बातमी त्यांच्या आईला कळताच त्यांना धक्का बसला. या मुलावर त्या अति प्रेम करत असे आणि त्यांना हा धक्का सहन झाला नसल्याने कैलासवासी रुक्मिणी पांडुरंग सदावर्ते यांनी आपला प्राण सोडला. या दोघं मायलेकांचे एकाच दिवशी निधन झाल्याने येवला शहरावर व हिंदू नामदेव शिंपी समाजावर शोककळा पसरली आणि एकाच वेळी दोघं मायलेकांची अंत्ययात्रा काढण्याची वेळ येवला शहरवासियांवर व नातेवाईकांवर आली. Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.
आमचे मामा काही मुकुंद पांडुरंग सदावर्ते व आमची आजी काही रुक्मिणी पांडुरंग सदावर्ते यांचे काल 6 फेब्रुवारी 2025 रोजी निधन झाले. आमचे मामा हे सोनी पैठणीमध्ये बऱ्याच वर्षापासून काम करत होते. का एक महिन्यापासून त्यांना काम जमत नसल्यामुळे ते घरी होते व 15 दिवसापूर्वी त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला व ते सिरियस होते हॉस्पिटलमध्ये आणि त्यांची जीवनाशी झुंज देताना त्यांची प्राणज्योत मावळली काल सकाळी. तसेच जसं मामाला जेव्हा आणत होते ते ॲम्ब्युलन्स वगैरेमध्ये जे घेऊन आले आणि हे सगळं बघून त्यांची आई म्हणजे माझी आजी काही रुक्मिणी पांडुरंग सदावर्ते ह्यांना पण ते दुःख सहन झालं नाही आणि त्या दुःखाच्या त्या धक्क्यामध्ये त्यांनी काल तिथे जीव सोडला आहे. आणि म्हणजे एकाच दिवशी दोन घटना एका घरात घडणे म्हणजे ही खूप मोठी दुःखदायक गोष्ट आहे आणि हा धक्का पूर्ण सदावर्ते परिवाराला आज काल झालेला आहे. असं कोणालाही कोणाच्याही घरी असं होऊ नये.